उपनिषदांचा जन्म झाल्यापासून या पृथ्वीतलावरील सर्वश्रेष्ठ राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, असं एकदा स्वामी विवेकानंदांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना म्हटलं होतं. अशा या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासातील न भूतो न भविष्यती अशी एकमेवा द्वितीय क्रांती केली आणि स्वराज्याची स्थापना केली. पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी हेच स्वराज्य आपल्या प्राणांचं मृत्युंजयी बलिदान देऊन सुद्धा राखलं. छत्रपती राजाराम महाराजांनी औरंगजेबाचे सर्व मनसुबे हाणून पाडले आणि पुढे महाराणी ताराबाई साहेबांनी औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्रात खोदली. आणि पुढे तर छत्रपती शाहू महाराजांनी मराठा साम्राज्य इतकं वाढवलं ज्याचं स्वप्न थोरले छत्रपती शिवाजी महाराज यांनी पाहिलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं करण्यात, ते राखण्यात आणि ते वाढवण्यात ज्या ज्या कोणी पराक्रम गाजवले किंवा ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं त्या सर्वांची नोंद इतिहासामध्ये सुवर्णाक्षरात आढळते. परंतु एक नाव इतिहासात असं आढळतं ज्यावर इतिहासाने अगदीच दुर्लक्ष केलेलं आहे, ते नाव म्हणजे कुलमुखत्यार श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाई राणी सरकार. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण येसुबाई राणी सरकारांबद्दलची माहिती एका वेगळ्या अंगाने पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर राज जाधव पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. येसुबाई राणी सरकारांचा जन्म हा दाभोळला पिलाजीराव शिर्के यांच्या घराण्यात झाला. पुढे नियतीने येसुबाईंची गाठ ही छत्रपती संभाजी महाराजांसोबत बांधली. छत्रपती संभाजी महाराजांचं नशीब अगदीच बलवत्तर असलं पाहिजे, म्हणूनच की काय त्यांचा जन्म साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी झाला. आणि याच बलवत्तर नशिबासोबत छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला अनेक दुर्धर अशा जिम्मेदाऱ्या आल्या, दुःख आलं, यातना आलं आणि बलिदान सुद्धा द्यावं लागलं. जे जे म्हणून काही छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला आलं ते त्यांची अर्धांगिनी म्हणून येसुबाई राणी सरकारांना सुद्धा भोगावं लागलं. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांना मिर्झा राजा जयसिंगाच्या गोटात ओलीस राहावं लागलं. वयाच्या नवव्या वर्षीच छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाची अगदी लाजीरवाणी अशी पंचहजारी मनसबदारी देखील स्वीकारावी लागली. याच वयात छत्रपती संभाजी राजांना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आग्र्याला जावं लागलं, तिथे कैदेत पडावं सुद्धा लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अशक्य असं दिव्य शक्य करून दाखवलं. ते औरंगजेबाच्या गोटातून, औरंगजेबाच्या कैदेतून निसटून आले, परंतु राजकारणाचा भाग म्हणून त्यांना छत्रपती संभाजी महाराजांना मागे सोडावं लागलं आणि राजकारणाचाच भाग म्हणून नऊ वर्षांच्या शंभूराजांना मृत घोषित करावं लागलं. मृत असल्याची अफवा पसरावी लागली. त्याच्यामागं वेगळं राजकारण होतं, परंतु ते राजकारण अधिक सफळ होण्यासाठी किंवा ती अफवा अगदी खरी वाटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना काळजावर दगड ठेवून छत्रपती संभाजी महाराजांचे अंत्यविधी करावे लागले, त्यांचा दिवस सुद्धा घालावा लागला. या प्रकरणात सुद्धा सर्वात मोठं दुःख ज्यांच्या वाट्याला आलं त्या होत्या सहा ते सात वर्षाच्या येसुबाई राणी सरकार.
छत्रपती संभाजी महाराज जिवंत असताना सुद्धा त्यांना काही दिवस छत्रपती संभाजी महाराजांची विधवा म्हणून वावरावं लागलं. हे दुःख पचवण्यासाठी त्यांच्या अंगी कुठली शक्ती असली पाहिजे याचा आपण फक्त विचार केलेलाच बरा. परंतु इतक्यात येसुबाई राणी सरकारांची परीक्षा संपणार नव्हती, ही तर खरी सुरुवात होती. आणि यासाठीच म्हणून की काही आऊसाहेब आपल्या नात सुनेला आपल्याच तालमीत तयार करत होत्या आणि आपल्याच छत्रछायेखाली वाढवत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर येसुबाई राणी सरकारांना अगदी लहान वयात कुलमुखत्यार पद दिलं होतं आणि फडावरचा कारभार सांभाळण्याचे बरेच अधिकार सुद्धा दिले होते. पुढे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. छत्रपती संभाजी राजांना स्वराज्याचे पहिले युवराज होण्याचा मान मिळाला आणि अनुक्रमे येसुबाई राणी सरकारांना स्वराज्याची पहिली युवराज्ञी होण्याचा मान मिळाला. परंतु हा युवराज्ञीपणाचा मुकुट हा सुद्धा अगदीच काटेरी होता, कारण आऊसाहेबांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात रायगडावरती जे काही राजकारण सुरू झालं त्याच्यात जो संभाजीराजांचा छळ झाला, त्याच्यात जे दुःख संभाजीराजांच्या वाट्याला आलं त्यात सुद्धा येसुबाई राणी सरकार होरपळून निघाल्या. छत्रपती संभाजी महाराजांची खरी परीक्षा सुरू झाली जेव्हा नियतीने तिचा सर्वात मोठा डाव खेळला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि रायगडावरती संभाजी महाराजांच्या विरोधात होत असणाऱ्या राजकारणाला अगदी जणू काही ऊत आला. छत्रपती संभाजी महाराजांसमोर अनंत अडचणी दत्त म्हणून उभ्या होत्या. स्वकीयांकडून होणाऱ्या षडयंत्राचा सुळसुळाट सुटला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचा लचका तोडण्यासाठी खुद्द औरंगजेब स्वतःची सात लाखाची खडी फौज घेऊन स्वराज्याच्या सीमेवरती येऊन दाखल झाला होता. परंतु इथे सुद्धा खंबीर असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या विरोधात जे षडयंत्राचे निखारे पेटले होते ते शांत केले. ज्या ज्या पाताळयंत्री लोकांनी त्यांच्या विरोधात राजकारण केलं होतं त्या सर्वांना त्यांनी त्यांची त्यांची जागा दाखवली, स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि एका नव्या अध्यायाची सुरुवात केली. घरातल्या दुश्मनांचा बंदोबस्त छत्रपती संभाजी महाराजांनी केला होता, परंतु स्वराज्याला दुश्मन कमी नव्हते. एकीकडे मोगल होते, एकीकडे सिद्दी होते, एकीकडे पोर्तुगीज होते आणि या सर्व शत्रूंसोबत छत्रपती संभाजी महाराज एकाकीपणे सगळ्या आघाड्यावरती जणू काही एकटेच लढत होते. या सर्व आघाड्यावरती लढत असताना छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याचा राज्यकारभार पाहणं किंवा रायगडाचा राजधानीचा राज्यकारभार पाहणं याला उसंत नव्हती, परंतु या संपूर्ण काळामध्ये स्वराज्याचा कारभार पाहणं, राजधानीचे सर्व कामकाज पाहणं हे सर्वात मोठं काम केलं ते येसुबाई राणी सरकार यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य संस्थापनेचा डाव मांडला, मोहिमांवरती आघाड्यांवरती जेव्हा ते जात होते तेव्हा मागे ज्या पद्धतीने आऊसाहेबांनी स्वराज्य सांभाळलं, रयत सांभाळली, अगदी त्याच पद्धतीने इथे येसुबाई राणी सरकारांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या माघारी रायगड सांभाळला, राजधानी सांभाळली आणि स्वराज्याचा राज्यकारभार देखील सांभाळला. येसुबाई राणी सरकारांनी हा सर्व राज्यकारभार किती अस्खलितपणे सांभाळला होता याचं उदाहरणच द्यायचं झालं तर सोळाशे एक्क्याऐंशी पासून ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत स्वराज्याच्या राज्यकारभाराची इतक्या संकट आलेलं असताना सुद्धा कुठेही घडी विस्कटलेली दिसत नाही. राजधानीमध्ये किंवा घरामध्ये कुठलाही कलह झालेला दिसत नाही. इतकं सगळं करत असताना एक दुसरी बाजू येसुबाई राणी सरकारांची जी आहे, त्या संपूर्ण काळामध्ये राजाराम महाराजांचा सांभाळ देखील पुत्रवत केलेला आढळतो. ज्या राजाराम महाराजांच्या आईने म्हणजे सोयराबाई राणी सरकारांनी आपल्या पतीला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना आयुष्यभर पाण्यात पाहिलं, त्यांच्या विरुद्ध राजकारण केलं, कटकारस्थान केलं, अशा सोयराबाईंच्या एकुलत्या एक मुलाला येसुबाई राणी सरकारांनी स्वतःच्या मुलाप्रमाणे जीव लावला, शिकवलं आणि वाढवलं देखील. हे सगळं करण्यासाठी मनाचा किती मोठेपणा असायला पाहिजे. हे करण्यासाठी एखाद्या देवत्वाला पोहोचलेल्या संताची वृत्ती अंगी असायला पाहिजे, जी येसुबाई राणी सरकारांच्या अंगी आढळते. परंतु येसुबाई राणी सरकारांची महानता आणि त्यांची खरी परीक्षा सुरू होते सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाल्याच्या नंतर. येसुबाई राणी सरकार रायगडावर असताना त्यांना खबर मिळते की संगमेश्वर इथे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलेलं आहे. ही खबर त्यांना मिळाल्याच्या नंतर त्यांच्या काळजाला किती घरं पडली असतील याचा नुसता विचार केलेलाच बरा. एकीकडे छत्रपती संभाजी महाराज कैद झालेले आहेत, त्यांना सोडवण्यासाठीची खटपट करणं, दुसरीकडे सगळीकडून शत्रूंना वेढलेलं स्वराज्य अबाधित राखणं, राजधानी अबाधित राखणं, ही दुहेरी भूमिका सुद्धा येसुबाई राणी सरकारांनी त्या अत्यंत कठीण काळामध्ये अत्यंत चोखपणे बजावली. छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाल्याच्या नंतर एखादी दुसरी स्त्री खचून गेली असती, स्वराज्य तिथेच मोडकळीस आलं असतं, परंतु येसुबाई राणी सरकारांनी स्वराज्याचा डाव कुठेही विस्कटू दिला नाही. पुढचे चाळीस दिवस छत्रपती संभाजी महाराजांवर होणाऱ्या अनन्वित अत्याचाराच्या अनेक कहाण्या येसुबाई राणी सरकारांच्या कानावर रोजच्या रोज पडत होत्या. त्यांना सोडवण्याचे अनेक प्रयत्न अयशस्वी होत होते. इतकंच नाही तर चाळीस दिवसानंतर जेव्हा औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे हाल हाल करून मारले, ही बातमी जेव्हा येसुबाई राणी सरकारांना समजली असेल तेव्हा त्यांच्यावर दुःखाचा कुठला डोंगर कोसळला असेल याचा आपण विचार केलेलाच बरा. परंतु इतक्या गंभीर परिस्थितीत सुद्धा येसुबाई राणी सरकार ज्या स्थितप्रज्ञतेने वागल्या त्यामुळेच त्यांना कधी कधी प्रति आऊसाहेब म्हणावं असं वाटतं. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे मारलं, स्वराज्याचा छत्रपती संपवला, आता एकच घास करून सगळं स्वराज्य संपवायचं असा विचार औरंगजेबाच्या डोक्यात आला. म्हणून त्याने जुल्फिकार खानाला सरळ राजधानीच ताब्यात घ्यायची म्हणून रायगडावरती पाठवलं. जुल्फिकार खानाचा रायगडाला वेढा पडला. परिस्थिती अशी होती की छत्रपती संभाजी महाराज मृत झाले होते, स्वराज्याला छत्रपती नव्हता, राजधानी धोक्यात होती. अशा परिस्थितीमध्ये येसुबाई राणी सरकारांनी जे चातुर्य, जे औदार्य, जे स्थितप्रज्ञता आणि जी दूरदृष्टी वापरली त्यामुळेच येसुबाई राणी सरकार इतक्या महान होतात. सर्वप्रथम जे पाऊल उचलायचं होतं ते म्हणजे स्वराज्याला एक नवीन छत्रपती द्यायचा होता. येसुबाई राणी सरकारांच्या मनात आला असतं नवे नवे अगदी नियमाप्रमाणे पुढचे छत्रपती हे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहूराजे हेच असायला पाहिजे होते, परंतु इथे येसुबाई राणी सरकार पुत्रमोहात पडल्या नाहीत. स्वराज्य राखण्यासाठी त्यांनी नियमांना सुद्धा बगल दिली. इथे उचित काय आहे ते पाहिलं, कारण त्यावेळेस शाहूराजांचं वय हे फक्त सात वर्ष होतं, राजाराम महाराजांचं वय हे एकोणीस वर्ष होतं. छत्रपती हा कळताच असायला पाहिजे, राजकारण करू शकेल असाच असायला पाहिजे. म्हणून इथे येसुबाई राणी सरकारांनी महान असं औदार्य दाखवलं. स्वतःच्या पुत्राला राज्याभिषेक न करता इथे राजाराम महाराजांना राज्याभिषेक केला, त्यांना छत्रपती म्हणून घोषित केलं आणि स्वराज्याला नवीन छत्रपती मिळाले. जुल्फिकार खानाचा वेढा रायगडाला पडला होता. जुल्फिकार खानाने जर रायगड घेतला तर तिथेच नव्याने छत्रपती झालेले राजाराम महाराज होते. रायगड जुल्फिकार खानाच्या ताब्यात जाण्याची शक्यता होती, राजधानी पडण्याची शक्यता होती आणि नव्याने झालेले छत्रपती राजाराम महाराज सुद्धा औरंगजेबाच्या कैदेत जाण्याची शक्यता होती. इथे जे सर्वात मोठं पाऊल येसुबाई राणी सरकारांनी उचललं त्याची चर्चा नक्कीच झाली पाहिजे. इथे येसुबाई राणी सरकारांनी जे चातुर्य दाखवलं त्यामुळेच पुढे स्वराज्य आणि स्वराज्याचा छत्रपती आणि स्वराज्याची राजधानी वाचली असंच म्हणावं लागेल. सर्वात मोठं पाऊल होतं की येसुबाई राणी सरकारांनी राजाराम महाराजांना गुप्त मार्गाने जिंजीला जाण्याची सूचना केली आणि जिंजीलाच स्वराज्याची राजधानी करण्याचा आदेश सुद्धा दिला. इथे त्यांनी स्वतःला आणि स्वतःच्या मुलाचा मोह केला नाही, स्वतःला आणि स्वतःच्या मुलाला सुरक्षित केलं नाही, संकटाच्या तोंडावरती त्या स्वतः उभ्या राहिल्या आणि राजाराम महाराज जे नव्याने छत्रपती झाले होते त्यांना जिंजीला पाठवलं, जिंजीला राजधानी केलं आणि स्वतः मात्र संकटाच्या तोंडाशी उभ्या राहिल्या. रायगड आता फक्त किल्ला राहिला होता, किल्ला गेला तरी तो वापस घेता येईल ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण येसुबाई राणी सरकारांनी इथे तंतोतंत अंमलात आणली. आता होणार असं होतं, रायगड पडला तरी स्वराज्याची राजधानी जिवंत असणार होती आणि स्वराज्याचे छत्रपती सुद्धा अबाधित असणार होते. पुढे येसुबाई राणी सरकारांनी महान पराक्रम गाजवला. आठ महिने जुल्फिकार खानाच्या विरोधात रायगड लढवला. रायगड लढवला, शेवटी कपटाने का होईना जुल्फिकार खानाने रायगड घेतला. येसुबाई राणी सरकार आपल्या आठ वर्षाच्या मुलासोबत औरंगजेबाच्या कैदेत गेल्या. ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला, स्वतःच्या भावाला, स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या बहिणीला आणि अनेक निष्ठावंत सरदारांना हाल हाल करून मारलं, ज्या औरंगजेबाने आपल्या स्वतःच्या नवऱ्याला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं, त्या औरंगजेबाच्या गोटात, त्या औरंगजेबाच्या कैदेत जाताना सुद्धा येसुबाई राणी सरकार अत्यंत स्थितप्रज्ञ होत्या आणि आपले फासे फेकत होत्या. येसुबाई राणी सरकारांना पक्क ठाऊक होतं की औरंगजेब आपल्यासोबत कुठलंही वाईट कृत्य करणार नाही, कारण मराठ्यांचा एक कमकुवत दुवा आपल्याकडे असावा असंच त्याला वाटणार आहे. कारण छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केल्याच्या नंतर मराठे जे बिथरून त्याच्या अंगावर आले होते त्यामुळे औरंगजेब घाबरला होता.
इथे उलट येसुबाई राणी सरकारांनी पुढचे डाव खेळले. आपला आठ वर्षाचा गोंडस राजबिंडा मुलगा औरंगजेबाला मध्यस्थी घालून औरंगजेबाचंच मन जिंकवलं. औरंगजेबाची संपूर्ण माया शाहू महाराजांवरती जडली. हा गनिमी कावा इतका यशस्वी ठरला की पुढे औरंगजेबाने या बाल शाहू राजांना गुजरातची स्वतंत्र सुभेदारी सुद्धा दिली. दरम्यानच्या काळात छत्रपती राजाराम महाराजांनी आपल्या मुत्सद्दीपणाचा कहर केला आणि औरंगजेबाचा कुठलाच डाव यशस्वी होऊ दिला नाही. पुढे महाराणी ताराबाई साहेबांनी तर आपल्या पराक्रमाची पराकाष्ठा केली आणि औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्रात खोदली गेली. सतराशे सातमध्ये औरंगजेबाचा अंत झाला, परंतु दुसरीकडे सोळाशे नव्वद पासून ते सतराशे सात पर्यंत येसुबाई राणी सरकार आपल्या एकुलत्या एक मुलासोबत औरंगजेबाच्या कैदेत होत्या. जिथे औरंगजेबाची छावणी पडत होती तिथे त्या फरफटत जात होत्या. सतराशे सात औरंगजेबाच्या मृत्यूनंतर राजकारणाचं वारं फिरलं. मुघलांची बाजू कमकुवत झाली आणि मराठ्यांची बाजू वरचढ झाली. मुघलांना मराठ्यांचा सामना करणं होईनासं झालं, म्हणून मराठ्यांमध्ये दुफळी माजवायची म्हणून त्यांनी छत्रपती शाहूराजांना मुक्त केलं आणि स्वतंत्र राजा म्हणून घोषित सुद्धा केलं. मराठ्यांचा एखादा कमकुवत दुवा आपल्याकडे नसेल तर मराठे आपल्याला दिल्लीला वापस देखील जाऊ देणार नाहीत, ही भावना त्यांच्या मनात नक्कीच होती. म्हणून जरी त्यांनी शाहूराजांना मुक्त केलं असेल तरी त्यांनी येसुबाई राणी सरकारांना आपल्या कैदेत ठेवलं आणि या कराराला देखील येसुबाई राणी सरकारांनी हसत हसत मंजुरी दिली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर फर्रुख सियार गादीवरती आला, परंतु फर्रुख सियार आणि सय्यद बंधू यांचे संबंध बिघडले. सय्यद हुसेन अली याच्याकडे मराठ्यांशी मैत्री करण्यावाचून दुसरा पर्याय उरला नव्हता, म्हणून त्यांनी मराठ्यांशी एक करार केला की दक्षिणेतील मुघलांचा जेवढा काही प्रदेश आहे त्याची सरदेशमुखी आणि चौथाई हे मराठे वसूल करतील, त्या बदल्यात मुघलांच्या संरक्षणासाठी मराठ्यांची पंधरा हजाराची फौज ही तैनात असेल. परंतु हे तोंडी झालेले करारमदार मुघल बादशहाच्या सही शिक्क्याशिवाय याला काहीही महत्त्व नव्हतं. दुसरीकडे सय्यद बंधूंना फर्रुख सियारचा बंदोबस्त करायचा होता, म्हणून या दुहेरी भूमिकेसाठी पेशवे बाळाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांची पंचवीस हजाराची फौज दिल्लीला रवाना झाली. मराठ्यांनी फर्रुख सियारचा बंदोबस्त केला आणि सय्यद बंधूमधील मेहमूद शाह याला गादीवरती बसवलं. ज्या मराठ्यांमुळे आपण दिल्लीच्या गादीवरती बसलो त्याच मराठ्यांच्या कुठल्याही मागणीला नकार देण्याची हिंमत मेहमूद शहामध्ये नव्हती, म्हणून त्यांनी मराठ्यांचे सर्व करार मदार मान्य केले. इथे शाहू महाराजांची जी सर्वात मोठी मागणी होती ती अशी होती की महाराणी येसुबाई सरकारांना कैदेतून मुक्त करणं. या मागणीला सुद्धा मुघल बादशहा नकार देऊ शकणार नव्हता आणि शेवटी सतराशे एकोणीसमध्ये महाराणी येसुबाई सरकार यांची मुक्तता झाली. सतराशे एकोणीसमध्ये महाराणी येसुबाई राणी सरकार जेव्हा मुक्त झाल्या तेव्हा त्यांचं वय जवळपास साठ वर्ष इतकं होतं.
पुढची दहा वर्ष येसुबाई राणी सरकारांनी शाहू महाराजांचं मार्गदर्शक म्हणून काम बजावलं. त्यांच्याच हयातीत मराठा साम्राज्याच्या सीमा या नर्मदा पार गेल्या. थोरले स्वामी छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलेलं स्वप्न आपल्या हयातीत पूर्ण झालं, आपल्या बलिदानाचं, आपल्या त्यागाचं फळ मिळालं, ही भावना नक्कीच त्यावेळी येसुबाई राणी सरकारांच्या मनात दाटली असेल. आणि पुढे इतिहासकारांच्या मते सतराशे तीसमध्ये येसुबाई राणी सरकारांचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाला. स्वराज्य अबाधित राहावं, छत्रपती जिवंत राहावा, मराठा साम्राज्याच्या सीमा वाढाव्यात म्हणून या आऊसाहेबांच्या नातसुनेने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुलमुखत्यार बाईसाहेबांनी, छत्रपती संभाजी महाराजांच्या श्री सखी राज्ञी जयतीने आणि स्वराज्याच्या दुसऱ्या महाराणीने आपल्या वयाची एकोणतीस वर्ष मुघलांच्या कैदेत घालवली, आपल्या आयुष्याचं वाळवंट केलं. या त्यागाचं, या बलिदानाचं, या चातुर्याचं, या औदार्याचं, या दूरदृष्टीचं वर्णन कुठल्या शब्दात करायचं हे मला तरी कळत नाही. सांगितलं जातं की प्रभू रामचंद्राला चौदा वर्षाचा वनवास झाला, पांडवांना बारा वर्षाचा वनवास झाला, परंतु ते वनवासात देखील स्वतंत्र होते. इथे ही स्वराज्याची माऊली जवळपास एकोणतीस वर्ष मुघलांच्या कैदेत राहिली. स्वराज्यासाठी, मराठा साम्राज्यासाठी आणि तुमच्या माझ्यासाठी या स्वराज्याच्या माऊलीने दिलेलं बलिदान कुठल्याही शब्दात वर्णन करता येणार नाही. असं असताना इतिहासाने मात्र सदैवच महाराणी येसुबाई राणी सरकारांसोबत अन्याय केला. इतकंच नाही तर साताऱ्यामधील संगम माहुली इथे जी येसुबाई राणी सरकारांची समाधी आहे ती सापडण्यासाठी सुद्धा तीनशे वर्ष जावी लागली. आजही इतिहासामध्ये येसुबाई राणी सरकारांच्या जन्मतारखेची नोंद नाही, मृत्यूच्या तारखेची नोंद नाही. त्यांची समाधी सापडायला जवळपास तीनशे वर्ष लागली. इतिहासाने तुम्ही आणि मी सर्वांनी या पापासाठी येसुबाई राणी सरकारांची माफी मागितली पाहिजे आणि त्यांच्या शौर्याला, त्यांच्या औदार्याला, त्यांच्या बलिदानाला, त्यांच्या त्यागाला वाकून नतमस्तक होऊन नमन केलं पाहिजे. आजचा हा व्हिडिओ आणि हे शब्दपुष्प मी कुलमुखत्यार श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाई राणी सरकार यांच्या चरणी समर्पित करतो आणि आजच्या पुरता थांबतो. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट आणि मॅसेजच्या माध्यमातून तुम्ही मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे नक्की शेअर करा आणि येसुबाई राणी सरकारांचं कर्तृत्व, त्यांचं बलिदान जगाला समजू द्या एवढीच विनंती आहे आणि तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.